राम मंडळी, काय भाजी करू, काय भाजी करू दिसनात माले दोडका. मग लिदात मी मस्त पाव किलो दोडका. स्वच्छ धुईसन त्यांना शिरा काढी टाकाना, बारीक कापी लेवाना. आणि 1 तास अगोदर 2 मूठ तोरणी डाळ, 1 मूठ शेंगदाणा मी भिजाडेल होतात. त्यानंतर गॅसवर कुकर ठेवाना, 2 पळी तेल, अर्धा अर्धा चमचा मोहरी, जिरं टाकानं, दोन बारीक कापेल कांदा टाकीसन परताई लेवानं, पाव चमचा हिंग, 10-12 कढीपत्ताना पानं, 1 चमचा आलं लसूणनी पेस्ट टाकीसन चांगलं परताई लेवानं. एक बारीक कापेल टमाटा टाकीसन तो पण परताई लिदा. 1 ते 1.5 चमचा लाल तिखट टाकानं, पाव चमचा हळद टाकानी, धना पावडर आवडत होई तर ती पण टाकानी, किचन किंग मसाला बी टाकू शकतस. बारीक कापेल दोडका टाकीसन चांगलं परताई लेवानं. भिजेल तोरणी डाळ आणि शेंगदाणा टाकीसन परताई लेवानं. आता यानामा आपल्या आवडीप्रमाण पाणी टाकानं. मी अर्धा ग्लास पाणी टाकी राहिनू. कोरडी करणी होईन तर एकदम थोडंसं पाणी टाकानं. त्यानंतर चवपुरतं मीठ टाकानं, कोथिंबीर टाकानी, झाकण लाईसन एक शिट्टी कर लेवानी. आपली झटपट दाळ दोडकानी भाजी तयार शे गरम गरम. चला मग आता लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.